Welcome to Payal's amazing vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत नागपंचमी विशेष पुरणाचे दिंडे. मैत्रिणींनो, चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
रेसिपी आवडल्यास आपल्या मित्र-मैत्रिणींना शेअर करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला सुरुवात करूया.
आपण इथे ना 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. ही चणा डाळ आता 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. आता मी हिला धुवून घेते. अशी डाळ 2 वेळा धुवून घेतलेली आहे. आता ह्याच्यात चिमूटभर हळद आणि 1 टीस्पून तेल घालत आहे. तुमच्याकडे जर वेळ असला ना तर डाळ भिजत घालून जर केली तर अतिउत्तम, पण मी डाळ ही अशीच घेतलेली आहे, त्यामुळे मी हिला कुकरच्या 5-6 शिट्या काढून घेते. अशा आपण कुकरच्या 5-6 शिट्या काढून घेऊया. तोपर्यंत आपण कुकरच्या शिट्या होत आहेत ना तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आता आपण आहे ना स्वच्छ चाळून घ्यायचं. पीठ चाळून झालं की त्याच्यात चिमूटभर हळद आणि मीठ ही एवढी सामग्री आपण टाकणार आहोत. आता मी पीठ चाळून घेते. मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात चिमूटभर हळद आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना तशा प्रकारे ह्याचं चपातीचं पीठ मळून घ्यायचं. व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं.
तुमच्याकडं नागपंचमीला काय बनवतात? दिंड बनवतात तर तुमची कोणती पद्धत आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
असं पीठ मळून झालं की त्यावर आहे ना थोडंसं हातावर असं तेल घेऊन पिठाला व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आणि आता पीठ आपण झाकून ठेवणार आहोत. पीठ आता अर्ध्या तासासाठी आपण झाकून ठेवून द्यायचं. आता आपण कुकर उघडून बघूया आपली डाळ शिजली आहे की नाही. हे बघा, डाळ मस्त शिजलेली आहे.
मी खाली एक टोप घेतलेला आहे, वर चाळण घेतलेली आहे. आता ही आपण जी डाळ शिजवून घेतली आहे ना ती पूर्णपणे निथळून घ्यायची. त्याच्यात जे काही पाणी असेल, हे बघा, हे जे काही थोडंफार पाणी आहे ना हे गाळून घ्यायचं. आता हे आपण जे गाळून घेतली आहे ना चणा डाळ, ह्याच्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी होतं ते पाणी आपण असं गाळून घेतलेलं आहे. मी एक दुसरा टोप घेतलेला आहे, त्यात हे चणा डाळ सर्व टाकून घ्यायची. आणि एक ग्लास घेतलेला आहे, त्या ग्लासाने आहे ना हे पुरण असं मॅश करून घेते, कारण दिंड खायला आहेत ना खूप छान लागतात. अशी मध्ये मध्ये चणा डाळ आली ना तोंडाखाली तर खूप छान लागते. हे असं पूर्ण बारीक करून घ्यायचं. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही पुरण यंत्रातून वाटून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, पण हे असं केलं ना तर खाताना दाताखाली जेव्हा चणा डाळ येते ना ती खूप छान लागते. म्हणून मी पुरण यंत्रातून न वाटता अशी वाटून घेतलेली आहे. हे बघा, काही ठिकाणी जाडी भरडी आहे ना, हे बघा कशी छान वाटते. आता हे सगळं काढून घेते. आपण एक वाटी चणा डाळ घेतलेली, त्यासाठी एकच वाटी गूळ, म्हणजे जेवढी आपण डाळ घेऊ तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता मी हा गूळ या डाळीमध्ये टाकते. असा गूळ टाकून घ्यायचा. आता मी गॅस पेटवून आहे ना गॅसवर हे शिजवून घेते. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे ना त्यामुळं पटकन वितळतो. दिंड आहे ना खायला खूप चांगली लागतात. नागपंचमीला विशेषतः हाच नैवेद्य दाखवला जातो. अगदी झटकेपट होणारी रेसिपी आहे मैत्रिणींनो. दिंड तुम्ही पण या नागपंचमीला अवश्य करून पहा, तुमची पण खूप छान अशी होईल. एक 5 मिनिटं लागतील आपल्याला. गूळ वितळला की मी दाखवते तुम्हाला. इथे मी वेलची जायफळची पूड आहे ना ह्याच्यात टाकून घेते.
तुमच्याकडे सुंठ पावडर असली तर तीसुद्धा टाकली तरी मस्त लागते. मी इथं वेलची जायफळची पावडर करून घेतलेली आहे. हे पुरण आपल्याला आहे ना जास्त नाही शिजवायचं, कारण आपण पुरणपोळीसाठी जसं घट्ट करतो तसं नाही घट्ट करायचं. हे साधारण सुकल्यानंतर आहे ना पुन्हा घट्ट होतं. मी दाखवते तुम्हाला किती असं पुरण घट्ट होईपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचं आहे. जे काय थोडं गुळाचे खडे असतील ते असे चमच्याने दाबून घ्यायचे. हे बघा, इथपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे. आता मी गॅस बंद करते, कारण हे थंड झालं ना की थोडं सुकतं. हे बघा, आपलं पुरण पण थंड झालेलं आहे. ते आता आपल्याला ज्या आकाराचे दिंड करायचे आहेत ना तेवढा असा आपण अगोदर गोळा करून घ्यायचा. तुम्हाला जेवढं पुरण हवं आहे तेवढ्या आकाराचे मी चौकोनी करत आहे, म्हणून हे अशा आकाराचे पुरण करून घेत आहे. हे बघा, हे असं अगोदर करून घेतलेलं असलं ना की नंतर पटापट पटापट आपल्या दिंड होतात. सगळे अशाच प्रकारे करून घेऊया. हे बघा, मी जवळून दाखवते कसं मस्त असं. हे बघा, असेच आता आपण सर्व करून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व पुरणाचे आकार देऊन घेतलेला आहे. आता आपण गॅसवर आहे ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि चाळणीत केळीचं पान ठेवलेलं आहे, कारण केळीचं पान ठेवलेलं असलं ना की आपली दिंड चिकटत नाही, त्यासाठी मी खाली केळीचं पान ठेवून घेतलेलं आहे. ही अगोदर आपल्याला पूर्वतयारी करायची. गॅसवर पाणी गरम होतंय तोपर्यंत खाली आपण पीठ बघूया. हे बघा, आपलं पीठ पण छान झालेलं आहे आणि आपण ह्या अर्धी वाटी एक वाटीपैकी आहे ना थोडंसं पीठ शिल्लक ठेवलेलं, ते आता आपण ह्याच्या चपात्या करून घेऊया. ह्यातनं एक गोळा घ्यायचा, बारीकच घ्यायचा, असा पिठात एकदाच, जास्त नाही हे करायचं, पातळ अशी त्याची एक पोळी लाटून घेऊया.
हे बघा, एवढी अशी पातळ करून घ्यायची. पातळ बघा किती आहे. हे बघा, अशी पातळ करून घेतली की आपण हे जे बनवून ठेवलेलं ना, एक साईडला असं, एक साईडला ही घडी, ही दुसऱ्या बाजूनी आणि ही वरच्या बाजूनी अशी व्यवस्थित चौकोन करून घ्यायचा व्यवस्थित. आणि आहे ना, सुंदर दिसावं म्हणून मी थोडंसं तीळ टाकत आहे. असे तीळ थोडे दाबून घ्यायचे. तुम्ही दोन्ही बाजूला पण लावू शकता. मी पण असे दोन्ही बाजूनी लावलेले आहेत, म्हणजे खाताना सुंदर असं दिसेल. हे अगदी तुमच्या मनावर आहे, जर तुम्हाला करावंसं वाटलं तर करा, नाही केलं तरी काही हरकत नाही. हे बघा, दिसायला छान दिसतंय म्हणून मी तसं केलं आहे. आता हे चाळणीत ठेवून घ्यायचं असं. अशाच प्रकारे आता आपण सगळे करून घेऊया. मी एक प्रकार तसा दाखवला, आता आणखीन एक प्रकार दाखवते. ही अशी आपली पोळी लाटून झाली ना, हे बघा, अशी पोळी लाटून झाली की खाली थोडेसे असे तीळ भुरभुरायचे, त्यावर हे आपली केलेली पोळी पुन्हा एकदा अलगद हाताने लाटून घ्यायची. अशी लाटून घेतली की हे तीळ बघा असे मस्त खाली चिकटले जातात. आता हा आपण पुरणाचा गोळा घ्यायचा. पोळी अगदी पातळच लाटायची. ही अशा प्रकारे फोल्ड करायची. आता ही खालची बाजू आणि ही वरची बाजू, म्हणजे बघा एकाच वेळेस दोन्ही बाजूला तीळ लागले गेले आहेत. इथे पण लागले आहेत आणि इथे पण लागलेले आहेत. दिसतायत ना छान? हे अगदी तुमच्या इच्छावर आहे तीळ लावायचे की नाही लावायचे. हे बघा, मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यावर आता हे वाफवून घेणार आहे. वरून एक झाकण, एक 10 मिनटं वाफवून घेते. आता आपण बघूया आपले नागपंचमी स्पेशल दिंड कसे झालेले आहे. हे बघा कसे मस्त झालेले आहेत. असा हात लावून बघायचा, चिकट नाही लागत म्हणजे आपले व्यवस्थित झालेले आहेत. आता गॅस बंद करून चाळण उतरून घ्यायची आणि लगेच काढण्याची गडबड करायची नाही, कारण ते चिकटलेले असतात ना. थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग काढायचं. आता वरून तुपाची धार सोडायची
आणि खायला घ्यायचं. Yummy yummy.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर मी पुरणाचे दिंड केलेली ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.